सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत टॉप क्वालिटी जवारी शेळ्या. अधिक माहिती पुढीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात अतिशय टॉप क्वालिटी आणि चांगल्या कंडिशनमध्ये दोन शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर यामध्ये एक शेळी तीन महिन्याची गाभण व दुसरी चार महिन्याची गाभण आहे. तर जे कोणी शेतकरी या शेळ्यांना घेण्यासाठी इच्छुक आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.